परंपरा आहे, आपण देखील मागील काही वर्षांपासून येता. कसा एकंदर सगळा हा माहोल गणेशोत्सवाचा तुम्हाला पाहायला मिळाला, आजच्या दिवसाचं महत्त्व?
गेल्या 10 दिवसामध्ये दिवसभरामध्ये 30 घरगुती गणपती आणि 30 सार्वजनिक मंडळं आणि कॉलन्या मी केल्या. रोज 60 प्रमाणे कोल्हापूरचा एक दिवस धरून 600 गणपती केले. एवढा उत्साह मी कधी पाहिलाच नाही. प्रचंड उत्साह, बॉडी लँग्वेजमध्ये आनंद, तसं चेहरे बघण्यासारखे आहेत आणि त्यामुळे खूप चांगल्या वातावरणात झालं. कुठेही मोठी दुर्घटना घडली नाही, छुटपुट घडल्या असेल तर मला माहीत नाही. आजचं जे विसर्जन आहे तेही निर्विघ्नपणे पार पडलं पाहिजे. अतिशय लवकर मिरवणुका संपाव्यात. वृद्धांना, महिलांना, गरोदर महिलांना, लहान मुलांना, प्राण्यांना हे सगळं आवाज बिवाज भयंकर त्रासदायक असतात, लपून बसतात दिवसभर दिवसभर. तर हे सगळं जाणून मंडळाने लवकर मिरवणुका संपवाव्यात, कुठलीही दुर्घटना होऊ नये. अतिशय आनंदाने बाप्पाला निरोप द्यावा.
आपला अपघात झाला असं का मगाशी आपण थोड्या सांगितलं, अपघातातून तुम्ही वाचलात, बाप्पाच्या कृपेने वाचलात, नेमकं काय झालं होतं दादा थोडं?
काल संध्याकाळी माझे सार्वजनिक गणपती जवळजवळ 43 होते, ते आटपून घरी जाताना 12:20 झाले होते. त्यावेळेला पूर्ण म्हणजे दारूमध्ये ज्याला म्हणतात की आता हा शुद्धीवर कसा आहे असा गाडी चालवत होता तरुण, दुसरा दारू प्यायलेला, मागे 3 मुली दारू प्यायलेला. 1 तास झाला वेगळी मंडळ त्यांना त्यांच्या मागेच पळत होती. असा धुमाकूळ घालताना शेवटी त्याचं टार्गेट काही जे होतं ते होतं, त्या माझ्या ताफ्यावर तो येऊन आदळला. माझी गाडी जस्ट पास झाली, माझ्या मागच्या गाडीवर तो आदळला. त्याची गाडी आणि माझी गाडी जी ताफ्यातली बघितली तर तुम्ही म्हणाल की लोक वाचले कसे, पण त्या 3 मुली पळून गेल्या. आता हे दोघे जण सापडल्यामुळे त्या सगळं चालू आहे आता.
दादा, बाप्पाच्या कृपेने सगळं तुम्ही वाचला, तुम्ही सांगितलं. कार्यकर्त्यांची इकडे इच्छा आहे, तुम्ही देखील बाप्पाकडे साकडे घालणार आहे का? कारण का भाजपचा मुख्यमंत्री व्हावा अशा प्रकारची आशा अपेक्षा अनेक कार्यकर्त्यांना आहे. देवेंद्रजी विशेषतः मुख्यमंत्री व्हावेत अशा प्रकारची आशा अपेक्षा आहे. आपण काय बाप्पाच्या चरणी अशा प्रकारचं साकडं घातलंय का?
बाप्पाच्या चरणी साकडं घातलं की ह्या जनतेने 14 ते 19 महायुतीचं सरकारही पाहिलं, 19 ते 22 उद्धवजींचं सरकार पाहिलं, 22 ते 24 पुन्हा एकनाथजींचं सरकार पाहिलं. त्यामुळे लोकांना आता महायुतीचं सरकार आहे, बाप्पा महायुतीचं सरकार आण, महायुतीचा मुख्यमंत्री कर.
अधिकचा मोठा भाऊ म्हणून अधिकच्या जागा मिळाल्या पाहिजेत असं देखील कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. भाजपला
आमची जी त्रिमूर्ती आहे ना, एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा, ती समर्थ आहे की कोणाला किती जागा द्यायचा. राजकारणामध्ये भावनेवर काही चालत नाही, राजकारणामध्ये लॉजिकवर चालतं. आणि लॉजिक, आकडेवारी, पूर्वपरंपरा ते सगळे घेऊन बसलेत ते जण. काय कळेल,
लॉजिकच्या नुसार भाजप प्रायोरिटी आहे भाजपला जास्त जागा लढण्यासाठी.
कधी कधी लॉजिकच्या बरोबरीने काही पुढची गणितही सांभाळायला लागतात. त्यामुळे लॉजिकमध्ये समजा जागा BJPला 160 मिळायला पाहिजे, मारे मला वाटतं की 180 मिळायला पाहिजे, पण भविष्यातलं सरकार येण्याच्या दृष्टीने ना 160च्या ऐवजी 158 लढवा असं झालं तर ते स्वीकारणं हेच मॅच्युअर्ड लिडरशिपचं उदाहरण असतं. आणि ती मॅच्युरिटी माननीय देवेंद्रजींकडे या वयात 50-51 वय या माणसाचं आहे, या वयात ती मॅच्युरिटी इतकी टॉप लेवलची आहे की ते आपल्यावर अन्याय करूनसुद्धा बऱ्याच वेळेला समाजाचं हित पाहतात.
अगदी शेवटचा प्रश्न, मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत आणि सरकारला शेवटचा इशारा असं त्यांनी सांगितलेलं आहे, अन्यथा इलेक्शनमध्ये निवडणुकीमध्ये पाडापाडीचं राजकारण तरी होईल किंवा आम्ही उभे करून आमचं सरकार आणू अशा प्रकारचं म्हणणं त्यांचं आहे. सहाव्यांदा आता पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसले, शेवटला सरकारचा इशारा दिलेला आहे.
मनोजदादा जरांगेंना माझी विनंती आहे की यशाच्या एका शिखरावर तुम्ही गेलात, एवढं यश कधी कोणाला मिळालं नाही, सर्वपक्षीय सगळे तुमच्याबरोबर आहेत. आता तुम्ही खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणं नाही चालवलं तर लोकही संभ्रमात पडतील. खऱ्याला खरं म्हणजे काय, तर 14च्या आधी कोणीही रिझर्वेशन दिलं नाही, 14 नंतर देवेंद्रजींनी दिलं, टिकवलं, उद्धवजींच्या काळात गेलं, एकनाथजींच्या काळात आलं, हे खरं मांडा. हां, दुसरं तुम्ही हे मांडा की कुणबी नोंद असणाऱ्या जवळजवळ आत्तापर्यंत 67 साली आपल्याकडे OBC आरक्षण एका अर्थाने सुरू झालं, तोपर्यंत SC ST होतं. 67 आतापर्यंत 56-57 लाख कुणबी नोंदी सापडल्या, त्यांना सर्टिफिकेट मिळाली. हे खऱ्याला खरं म्हणणं म्हणतात. तुम्ही हे मान्य करा की आपल्या देशामध्ये मातृसत्ताक पद्धती नाही, सुप्रीम कोर्ट पितृसत्ताक मानते, त्यामुळे सगळे स्वैराची सगळी कन्सेप्ट मान्य आहे, पण ती पितृमान्य आहे, हे खरं आहे. म्हणा मला ते काय माहीत नाही, तुम्ही केलं पाहिजे असं म्हणून प्रश्न नाही सुटत. प्रश्न कधी सुटतात, चला काय ॲट the most काय करणं शक्य आहे, हे जरा 1% अजून जरा सरका की इकडे, हे शक्य आहे. पण जे होणारच नाही ते करण्यातून काय होणार त्यातलं?
जाणून बुजून अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय की कोणाच्या सांगण्यावरून केलं जात आहे?
नाही, असा आरोप मी करणार नाही. तर मनोजदादा जरांगेंना मी 10 वर्ष ओळखतो. ज्यावेळेला मी 14 ते 19 मंत्री होतो, उपसमितीचा अध्यक्ष होतो, आत्ताही मी उपसमिती अध्यक्ष आहे, त्यावेळेला मला कुणबी दाखला मिळत नाही म्हणून ते उपोषणाला बसले पहिला. मग मलावरून ते आले मराठवाड्यावर आणि मराठवाड्यावर आले महाराष्ट्रावर. तो सगळा प्रवास त्यांचा मी पाहतो, ते कोणाच्या दबावाला बळी पडत नाहीत, ते कोणाच्या सांगण्याने ऐकत नाहीत. पण आता जे चाललंय त्यातून लोकांच्या मनात मात्र संभ्रम सुरू झाला आहे.
नक्कीच. तर हे होते चंद्रकांत दादा, ज्यांनी विविध विषयांवर जे आहे ते सविस्तर बातचीत जय महाराष्ट्राशी केलेली पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन नित्यानंद नाईकसह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.